सो आम्ही काल बर्थडे होता आमचा आणि आम्ही काल केक खाल्ला नव्हता. तर आम्ही आता सकाळी उठल्याबरोबर आमचा डायनोसरवाला केक खातोय, है ना? येस. वाव, कसा आहे केक? मस्त ना? छान. काल आमच्या रुद्रांशचा हॅपी बर्थडे होता. कोण कोण आलं होतं हॅपी बर्थडेला? हॅपी बर्थडेला कोण कोण आलं होतं? रुद्रांशचे स्कूल फ्रेंड्स आले होते, हो की नाही? आणि काय, आणि कोण होतं? खूप लोक होते ना? खूप लोक होते ना? हम्म, सगळे स्कूल फ्रेंड्स होते त्याचे. आणि कोण होतं? डिम्पल होती. काय नाव सांग, फ्रेंड्सचे नाव सांग, फ्रेंड्सचे नाव सांग त्यांना, सांग फ्रेंड्सचे नाव सांग, कोण कोण होते?
कियारा, डिंपल, इरा, सोरा.
जियारा होती, अं, स्वरा, आणि कोण?
मोठे मोठे कोण होते? डायनोसॉर.
डायनोसर. डायनोसर पण फ्रेंड्स होते, बाप रे. आणि डिम्पल,
डिंपल, डिंपल.
आणि कोण होतं? डिम्पल. डिम्पल त्याची फास्ट फ्रेंड ना, मस्त आहे ना डिम्पल? हम्म.
नदीमध्ये
खूप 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 छान फ्रेंड आहे रुद्रांशची, हो की नाही? हम्म, रुद्रांशला खूप आवडते. आणि कोण होतं? जियारा होती, कियारा होती, हो की नाही? आणि त्यांचे सगळ्यांचे मम्मी होती, आई होती, है ना? हम्म. आणि तो तो दुसरा आला होता, तो मुलगा, छोटा मुलगा होता, तो कोण होता? हम्म? तो कोण होता? राघव नाही आला ना? हम्म, रुडीचा फ्रेंड आहे राघव, हो की नाही? छोटा आहे तो, पण तो आला नाही कारण तो खूप लांब राहतो, म्हणून तो काल आला नाही. पण त्याने तुला फोन कॉल केला की नाही? व्हिडिओ कॉल केला, विश केला की नाही तुला हॅपी बर्थडे बोलायला? रुद्रांशच्या पणजीने पण फोन केला हॅपी बर्थडे बोलायला. हम्म? रुद्रांशची पणजी पण येऊ शकली नाही आणि रुद्रांशच्या दुसऱ्या आजी पण येऊ शकली नाही. हम्म. आणि काय केलं आपण? कुठला केक होता काल? काल कुठला केक होता? आपण कुठला केक आणला होता काल?
डायनोसॉर.
डायनोसरचा केक आणला होता. हम्म. कारण रुद्रांशला डायनोसर खूप आवडतो म्हणून डायनोसरचा केक आणला होता.
मला त्याला काढायचं होतं.
काढायचं होतं पण थोडंसं काय गडबड झाली ना, हम्म, मूड नव्हता केक कापायचा. मग थोडंसं चिडचिड करत होता, काहीतरी बिनसलं, ओके नाही रुद्रांशचं. मग शेवटी काय केलं, केक कापला. रुद्रांशने केक कापला, मग सगळ्यांनी हॅपी बर्थडे केला, है ना. हॅलो, चला बाय बाय करा, बाय.
बाय.